नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज काकडीपासून थालीपीठ बनवणार आहे उपासाला नवरात्रीसाठी. तर मी इथं अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे भिजवलेला आणि भगरीचं पीठ घेतलं आहे, वरईचं पीठ बी म्हणतात काय काही ठिकाणी. तर मी एक काकडी चिरून घेणार आहे. स्वच्छ धुवलं आहे काकडीला, वरचं साल काढून घ्यायचं आहे. काकडीच्या वरचं सर्व साल काढून घ्यायचं आहे स्वच्छ. मोठ्या किसणीच्या साहाय्यानं किसून घ्यायचं आहे काकडी. काकडी किसून झाली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरवी मिरची टाकायचं आहे, आपल्या तिखटानुसार टाकायचं आहे. हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्या मिक्सरला. हिरवी मिरची टाकून घ्यायचं आहे ककडीच्या किसामध्ये आणि भगराचं पीठ आणि थोडं साबुदाण्याचं पीठ होतं ते शाब भिजलेला शाबू पण टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी पाणी न घालता ह्याला मळून घेत आहे, म्हणजे ककडीला पाणी सुटतंय. त्याच पाण्यामध्ये हे सर्व मिळून मिस मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडे जिरे टाकलं आहे. उपासाला चालतात आमच्या इकडं, कुठं कुठं चालत नाहीत, तुमची मर्जी, टाकलं तर टाका नाही तर राहू द्या. मी तर टाकले आहे. घट्टसर गोळा झाला आहे. चार पाच मिनिट याला झाकून घेऊन भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ आपलं भिजलं आहे. एका कापडावरती हे थापटून घ्यायचं आहे. धपाटे कसं थापटतात तसं ह्याला पण थापटून घ्यायचं आहे पाणी लावून. गोल असं बनवून थापटून घ्यायचं आहे. सगळं एकसारखं थापटायचं आहे, गोल आकार येऊ द्यायचा आहे.
मध्ये एक छोटंसं होल पाडायचं आहे. शाबू खाऊन उपासाला कंटाळा आला असेल तर नवरात्रमध्ये हे काकडीचा थालीपीठ बनवा. गॅसवरती मी तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. वरी तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावरती सर्व पसरून. थापटलेले थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट साईड त्याची ठेवायचं आहे तसंच, आणि तेल टाकायचं आहे कडनं, आणि होल होल पाडलाय त्याच्यात पण तेल टाकायचं आहे. त्याला पलटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये कच्चं नाही लागणार. भाजल्यावर मंद आचेवर भाजायचं आहे. सर्व पर थालीपीठ असं आपल्याला बनवायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. असं नक्की काकडीचे थालीपीठ बनवा, मऊसूद झाले आहेत बघा. दह्यासोबत खूप छान लागतात थालीपीठ. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.